येऊ द्या ना मग, या ना या ना.
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
अहो या या या, माझं भाषण चालू आता, माझं भाषण. या ना मग, या ना.
निवेदन घ्या.
अच्छा, तुमचा माझं भाषण झालं, या ना.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत. नाही नाही
आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची अ, विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाहीत, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई. कारण मागच्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला, परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
नाही नाही म्हणणं नाही ऐकायचं. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूर मधून की आमची ही भूमिका आहे. कारण कारण पूर्ण देश पूर्ण देश तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे बघतोय. देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकडे पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमचे पिताश्री सोडू शकत नाहीत?
सगळ्यांना विनंती करते, आलाय तर जेवून जा, हो की नाही? जेवून जा, बसा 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 बसा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही जेवून जायला पाहिजे, कारण आम्ही तुमच्या जेवणाची तयारी केली आहे.
अहो मला ट्रेन आहे, मला ट्रेन आहे.
नाही नाही नाही, घर आमचं आहे.
हे मला तिसरं पत्र आज आलेलं आहे, तिसरं. मला सकाळी लातूर शहरात पण हे लोक भेटले, दुपारी आणि कुठे भेटले आपल्याला? नाही नाही, आज सकाळी नाही नाही नाही, निलंग्याला. हा, मग सकाळी मला लातूरला भेटले, नंतर निलंग्याला भेटले, त्यानंतर आत्ता तिसऱ्यांदा भेटले. माझी सगळ्या पोलिसांना विनम्र विनंती आहे, कुणालाही मला भेटायचं असेल तर प्लीज माझ्या आणि त्यांच्यामध्ये पोलिसांनी येऊ नये अशी माझी पोलिसांची विनम्र विनंती आहे. हात जोडून माझी पोलिसांना विनंती आहे की हे सगळे आपल्या कुटुंबातले लोक आहेत, आपल्या घरचे लोक आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी पण रिलॅक्स करावं. तुम्ही पण आपल्यातलेच आहात, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याच्यामुळे सगळ्या पोलिसांनी पण रिलॅक्स करा. आणि ज्याला यायचंय मला भेटायला त्याच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सुप्रिया सुळे तुमच्यासाठी हजर आहे, हेही मला तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय.
आता हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. माझी ह्याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे. त्याच्यामुळे सम-, कुठलाही समाज असू दे, कारण का अनेक वेळा अनेक समाजाचे लोक मला भेटत असतात. मराठा समाजाचा प्रश्न आहे, आपल्याला आठवत असेल धनगर समाजाचा विषय तर आमच्या घराच्या बाहेरच येऊन DEVENDRA FADANVIS म्हणाले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. तसंच लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्त समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजाचेही प्रश्न आहेत. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना अनेक वेळा संसदेतही बोललेले आहे की आपण सगळे एकत्र बसूया, एकत्र मिळून आपण प्रत्येक समाजाचे प्रश्न ऐकून घेऊया आणि कसं कुणाला कुठल्या आरक्षणात बसवता येईल ह्याची आपण चर्चा करूया. आणि कदाचित तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण काल किंवा परवा अ, सकल मराठा समाजाचे लोक आदरणीय पवार साहेबांनीही पुण्यात भेटून गेले. मला असं वाटतं ती बातमी कदाचित टीव्हीला आली का नाही मला माहिती नाही, पण त्यांचीही त्यांच्याबरोबर चर्चा झाली. माझी त्यांची भेट नाही, माझी भेट उद्या होईल त्यांच्याबरोबर. पण ही समाजामध्ये जी अस्वस्थता, वेदना आहेत याची जाणीव मला आहे. आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा घटकामध्ये, मग ते महिलांची सुखदुःख असतील, आपल्या मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज, भटके विमुक्त समाज किंवा लिंगायत समाज, या सगळ्या समाजांच्या ज्या काही भूमिका असतील त्याच्याबरोबर बसायला आणि मार्ग काढायसाठी माझी पूर्ण तयारी आहे. आणि मगाशी ते असं म्हणाले की कुठली तरी मीटिंग होती त्याला मी गेले नाही. आजपर्यंत ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगते, maharashtra सरकारने मला म्हणजे सुप्रिया सुळेला आजपर्यंत एकाही आरक्षणाच्या मीटिंगला बोलवलेलं नाही. त्यांनी ज्या दिवशी बोलवतील असून तिथे उठून जाईन आणि मार्ग काढण्यासाठी, न्याय देण्यासाठी मी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी हजर आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण एकामेकाच्या सुखदुःखात जर आपण नसलो तर मग नात्यांना काय अर्थ आहे. आणि माझं नातं हे पंधराशे रुपयाचं नाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाने मध्यंतरी शिवस्वराज्य यात्रा सुरू केली होती. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जाऊन जाऊन सभा घेऊन महाविकास आघाडीचं सरकार यावं यासाठी प्रचाराला सुरुवात केली. मात्र मराठवाड्यामध्ये आल्यानंतर supriya sule यांना सुद्धा काही मराठा आंदोलकांनी अडवलं. काही मराठा आंदोलक यांचं म्हणणं असं होतं की सुप्रियाताई यांनी स्पष्ट करावं की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत त्यांची आणि त्यांच्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे. मात्र यावर सुप्रियाताई यांनी आपली भूमिका अजिबातच स्पष्ट केली नाही, त्या गोलमोलच बोलत राहिल्या. सुरुवातीला हे आंदोलक जेव्हा सुप्रियाताईंना भेटायला मंचावर आले तेव्हा सुप्रियाताईंनी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू शकता, माझ्याशी बोलताना तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाही. त्यांनी पोलिसांना सुद्धा सांगितलं की पोलीस बांधवांनो, मला जर कोणी भेटायला येत असेल तर त्यांना अजिबात अडवायचं नाही. त्यानंतर मराठा आंदोलकांनी आपलं म्हणणं मांडलं आणि मग सुप्रिया सुळे बोलायला उभ्या राहिल्या. बोलताना सुरुवातीला सुप्रिया सुळे असं बोलून गेल्या की हे आंदोलक मला आज दिवसभरातून तिसऱ्यांदा भेटलेले आहेत. सकाळी पण भेटले, दुपारी पण भेटले आणि आता संध्याकाळी पण भेटले. बरं, या आंदोलकांनी भेटल्यानंतर निवेदन दिलं. निवेदनामध्ये यांचं काय म्हणणं होतं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत तुमची भूमिका काय आहे? यावर सुप्रियाताई काहीच बोलल्या नाही. मात्र ते मराठा आंदोलक जेव्हा बोलले त्यापैकी एक जण असं बोलला की देशामध्ये जेव्हा केव्हा एखादी अडचणीची स्थिती निर्माण होते तेव्हा देशाचं लक्ष असतं ते शरद पवार साहेब यांच्याकडे, म्हणजे शरद पवार साहेब हे कुठलीही अडचण सोडवू शकतात असं देशाच्या लोकांचं म्हणणं आहे. आता ही शरद पवार साहेब यांची स्तुती करण्यासाठीची सभा होती की सुप्रिया सुळे यांना निवेदन देण्यासाठीची होती हे ज्याचं त्यानं ठरवावं. कुठेतरी हा स्टंट आहे की काय असं वाटायला चान्स आहे मित्रांनो, कारण सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सांगितलं की दिवसभरातून हे मला तीनदा भेटलेले आहे. तिसऱ्यांदा भेटताना यांनी शरद पवार यांच्यावर स्तुतीसुमनं सुद्धा उधळली. म्हणजेच या अगोदरच्या सभांमध्ये सुद्धा शरद पवार कसे अडचणीच्या वेळी सगळ्यांसाठी धावून येतात आणि तेच मार्ग काढू शकतात असं बिंबवण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळे यांच्या या रॅली दरम्यान होत होता. या मराठा आंदोलकांचं म्हणणं जर असं आहे की शरद पवार हेच हा प्रश्न सोडवू शकतात, ही अडचण शरद पवारच सोडवू शकतात, तर मग प्रश्न असा आहे की गेल्या सत्तर वर्षांच्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवार साहेबांनी हा प्रश्न का सोडवला नाही? म्हणजे हा प्रश्न सोडवणं इतके दिवस पवार साहेबांच्या हातात नव्हतं आणि आता अचानकच पवार साहेब इतके सक्षम झालेले आहेत की ते चुटकी सरशी हा प्रश्न सोडवतील असं कसं होऊ शकतं? या अगोदर शरद पवार यांचंच म्हणणं असं होतं की मराठा समाजातील तरुणांनी आरक्षणाच्या नादी अजिबातच लागू नये. सुप्रिया सुळे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना स्पष्ट बोललेले आहेत की मराठा आरक्षणापेक्षाही मोठे मोठे प्रश्न सध्या राज्यामध्ये आहेत. या व्यतिरिक्त या अगोदरच नुकतंच शरद पवार यांनी विधान केलेलं आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं मला पटत नाहीये किंवा असं होणं शक्यच नाहीये. मग हे मराठा आंदोलक इतकं सगळं पवार फॅमिली स्पष्टपणे बोलल्यानंतर सुद्धा निवेदन कशाला देत आहे? आणि जर सुप्रिया सुळे यांनी आमंत्रण दिलेलंच आहे की तुम्ही कधीही मला भेटू शकता किंवा माझ्या सभांमध्ये रॅलींमध्ये आंदोलनकर्त्यांना त्रास होऊ देऊ नका असं पोलिसांना जर सांगू शकतात, तर मग या आंदोलकांनी सरळ सरळ अंतरवली सराटीतून निघून baramati मध्येच ठाण मांडायला काय हरकत आहे? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या यावर तुमची काय भूमिका आहे हे स्पष्ट करा असं मराठा आंदोलक म्हटल्यानंतर सुप्रिया सुळे म्हणतात की धनगर समाजाचा सुद्धा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाचा सुद्धा प्रश्न आहे. अहो, त्या समाजाच्या प्रश्नांबद्दल नंतर बोलता येऊ शकतं, पण सध्या तुम्हाला maratha आरक्षणाबद्दल प्रश्न केला गेलेला आहे, त्यावर उत्तर द्या ना. त्यावर सुप्रिया सुळे अजिबातच काहीही बोलल्या नाहीत. उलट आला आहात तर जेवून जा असं त्या maratha आंदोलकांना सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. मात्र ते आंदोलकच म्हटले की आम्ही इथे जेवण करण्यासाठी आलेलो नाही आहोत. सुप्रिया सुळे या नेमक्या सभा घेण्यासाठी आल्या होत्या की गावपंक्तीला आल्या होत्या? तसंही खाण्याचा विषय आला की या अग्रेसरच असतात. सुप्रिया सुळे अगदी ठासून सांगत होत्या की मी ऑन रेकॉर्ड सांगते की जी कोणती मीटिंग झाली होती मध्यंतरी, म्हणजे बघा ज्या मीटिंगबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली होती त्या मीटिंगला सुप्रिया सुळे जी कोणती मीटिंग झाली असं बोलल्या होत्या. अहो, ती सर्वपक्षीय बैठक होती maratha आरक्षण ह्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठीची आणि त्याला तुम्ही उपस्थित नव्हतात असं जेव्हा maratha आंदोलकांनी तुम्हाला विचारलं तेव्हा तुम्ही बोललेले आहात की जी कोणती मीटिंग झालेली आहे त्याला मी उपस्थित यासाठी नव्हते कारण मला आमंत्रणच नव्हतं. मात्र तुमच्या पिताश्रींना आमंत्रण होतं तरीही ते गेले का नाहीत यावर तुम्ही काहीच का बोलल्या नाहीत सुप्रियाताई? आता जेव्हा maratha आंदोलनाचे चटके तुमच्याही पक्षाला बसायला लागले तेव्हा तुम्ही म्हणायला सुरुवात केलेली आहे की सगळ्यांनी एकत्र यावं आणि त्यावर चर्चा करावी आणि मग त्यावर तोडगा काढावा, त्याला माझा पाठिंबा असेल म्हणून. पण मूळ प्रश्नाचं उत्तर तर तुम्ही अजून दिलेलंच नाहीये की maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्याबाबत तुमची आणि तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का की महाभकास आघाडी सत्तेत आल्यानंतर हे नेते maratha आरक्षण असो, धनगर आरक्षण असो या प्रश्नांवर काही तोडगा काढतील? उलट पक्षी या दोन्ही समाजामध्ये आणखी तेढ निर्माण करून त्यावर आपली राजकीय पोळी भाजण्यातच हे यांचं हित साधून घेतील अशीच शक्यता जास्त आहे. तेव्हा या लोकांवर कितपत विश्वास ठेवायचा हे ज्याचं त्यानं ठरवावं. सुप्रियाताई म्हणतात की सगळ्या समाजाचा विचार करा आणि मग निर्णय घ्या. मग आत्ताचं महायुती सरकार काय करतंय? ते सगळ्यांचाच विचार करतायत ना, आणि मग सगळ्यांचा विचार करूनच ते निर्णय घेतायत. मग त्याला तुमची अडकाठी का आहे? तुम्ही म्हणता तुम्ही चर्चेला तयार आहात, चर्चेला गेल्यानंतर तुम्ही तिथे काय करणार आहात? काहीच नाही. तुम्ही चर्चेवर बहिष्कार टाकणार आणि तिथून निघून जाणार आणि वर परत बाहेर येऊन पत्रकारांसमोर कांगावा करणार की आम्हाला चर्चासत्रामध्ये बोलूच दिलं गेलं नाही. मुळात maratha आरक्षणाचा सध्या जो मुद्दा उचलला जात आहे तो सोडवण्यामध्ये महाभकास आघाडीला अजिबातच स्वारस्य नाहीये, कारण जितका हा मुद्दा चिघळेल तितकं यांचं मतदानामध्ये भलं होणार आहे, यांचा फायदा होणार आहे अशी यांची अटकळ आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्र राज्यातलं सामाजिक आणि राजकीय वातावरण आणखी किती चिघळेल याकडेच या सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.